मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची सहा डिसेंबरला निर्घृण हत्या झाली. या घटनेनंतर संपूर्ण बीड जिल्हा हादरला. मयत देशमुख यांच्या हत्येच्या उत्तरीय तपासणीचा अहवाल समोर आल्यानंतर ही हत्या किती क्रूरतेने केली यावरून संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. बीडमधील Santosh Deshmukh आणि परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाचे पडसाद नागपूर हिवाळी अधिवेशनात उमटले. Santosh Deshmukh यांच्या हत्या हत्येवर पहिल्यापासून भाजप आमदार sursh dhas आक्रमक आहेत. त्यानंतर त्यांच्या आरोपांची सुई walmik karad यांच्याकडे असली तरी ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंत्री dhananjay munde यांना टार्गेट करत आहेत. यामुळे बीड जिल्ह्यातील राजकारण चांगलेच ढवळून निघू लागले आहे. आता यावर तिथले सामाजिक कार्यकर्ते ram khade यांनी मोठा आरोप करत आमदार sursh dhas यांच्या भूमिकेवर संशयाची सुई उभी केली आहे. तर दुसरीकडे खासदार bajrang sonone यांनी पत्रकार परिषद घेऊन आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे. तर अंबादास दानवे यांनी देखील आरोपी मुख्य आरोपी कोण आहेत हे सगळं महाराष्ट्राला माहीत आहे असे वक्तव्य केले आहेत. या सगळ्या आरोपांवर संशयाचा कल्लोळ सुरू झाला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री devendra fadnavis यांनी महत्त्वाची भूमिका घेतली असून कितीही मोठा गुन्हेगार असला तर त्याला सोडले जाणार नाही असे वक्तव्य केले आहे.
अतिशय कणखर आणि अतिशय स्पष्ट केलंय. याच्यात मुख्यमंत्री बी आणि उपमुख्यमंत्री बी कोणाला पाठीशी घालणार नाही. आणि मुख्यमंत्री जे बोललेत ना मोका, यातच तुम्ही ओळखून घ्यायचे की त्यांची मेंटॅलिटी काय आहे. याच्यात कोणाला काही बक्षलं जाणार नाही. आणि माझी विनंती आहे तुमच्या माध्यमात, ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत, आता हळूहळू लोक यायला लागलेत आमच्याकडे, निवेदन यायला लागले, पण पूर्ण त्याची बी माहिती घेतल्याशिवाय आम्ही बी व्हेग स्टेटमेंट करणं बरोबर होणार नाही. परंतु या ज्या काही घटना आहेत, करुण कहाण्या आहेत ह्या बीड जिल्ह्यातल्या, हे जे वागलेले आहेत, मी म्हणलं ना dhananjay munde पूर्वी असे नव्हते, आता कसे झाले, काय होतास तू काय झालास तू, अशी परिस्थिती तुमची आली साहेब. काय आणि याद्या देतो आता आम्ही तुम्हाला प्रत्येकाच्या शिफ्टिंगच्या. परळीहून लोक उठत, अंबाजोगाईला जातात, पुण्याला राहायला जातात, मुंबईला गेले, सगळे घरादारा सोडून जय हिंद जय महाराष्ट्र झालाय. हे माहित होत नाही का एक्स गार्डियन?
अण्णा, तुम्ही म्हणलात की bajrang sonone हे कुणाचे मित्र होते, तसं ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय ते तुमचे पण मित्र होते.
माझे बी मित्र होते ना, परंतु बदलले ना. मी काय होतास तू काय झाला.
काही काळापासून बदललेत ना. अरे मी अजून सांगेल ना, पूर्ण डाटा माझ्याकडे आलाय ना. कोणाचे बी बदनामी करायची, कुणाला राजकारणातून संपवायचं, कसं संपवायचं. माझ्या व्यक्तिगत बाबतीत सुद्धा माझ्या कानावर आलंय, जे माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये काही घडलंय त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा, पण मोबाईल नंबर कोणाच्या फोनवर कोणत्या दिवशी कुठं फोन गेला याच्या सहित सगळी माहिती देतो मी तुम्हाला.
माझं म्हणणं एकच आहे की बीड जिल्ह्यातल्या जनतेला काय पाहिजे, Santosh Deshmukh ची हत्या जी झाली, या हत्यारे जी मारेकरी त्यांना शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, याची मागणी आमची प्रामुख्याने आहे. विषय कुणीकडे तिकडे तिकडे नेऊन आमचा काही विषय मिटणार नाही. पण आम्ही एखाद्याला म्हणलं याला ज्याला फाशी द्या म्हणतोय गुन्हेगाराला ते होईना, आणि आम्ही दुसऱ्या मागण्या करून आमच्या मान्य करणार आहे सरकार. त्याच्यामुळे मला कुठल्या मागणीला पाठिंबा आहे काय विरोध आहे काय नाही, ज्याला ज्याचे ते स्वतंत्र विषय, कोण मागणी करेल काय करेल त्यांचा त्याचा विषय. माझी मागणी एकच आहे, Santosh Deshmukh च्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी त्याच्या मारेकऱ्याचा लवकरात लवकर तपास करा आणि त्याला फाशी द्या.
मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात विधानसभेत निवेदन केलं, त्याच्यानंतर एस पींची बदली झाली, आरोपी देखील अटक झाले, परंतु आतापर्यंतची या गुन्ह्यातील जी तपासाची प्रगती आहे त्यावर तुम्ही समाधानी आहेत नाही?
मी जर समाधानी असतो तर प्रेस आज घेतली नसती. मी कसा गुन्ह्याचा तपास करावा हा सुद्धा क्रमवार आपल्याला सांगितलंय. मी एस पी साहेब आलेले आहेत, एस पी साहेब काम करतायत, आम्ही त्यांना वेळ देतोय देतोयच. अठ्ठावीस तारखेला एवढा मोर्चा आम्ही सर्व समाजाने आयोजित केलेला आहे, त्याला मी पण हजर राहणार म्हणून सांगितलं. त्याच्या अगोदर एस पी साहेब, अहो काय असतं सी डी आर काढले, कोण कुठं माणूस आहे कळतो ना लगेच, एक आरोपी हे करा ना, मग सगळे आणि क्रमवार सगळ्या तपशिलाची माहिती जरा जनतेला दिली पाहिजे, ती दिली जात नाही. त्याच्यामुळे बाकी दुसरा विषय काही नाही. तरी एस पी साहेबांनी लवकरात लवकर तात्काळ काम करावं. आता हे कसं झालंय, हा गुन्हा इकडला इकडं इकडला इकडं इकडला इकडं सी I डीकडे गेले तर सगळे गुन्हे सी I डीकडे गेले तर रात्री असं कळतंय. आता सी I D काय ऍक्शन घेते माहित नाही. मग आता काय जे आरोपी आहेत ते आरोपीचे घरं माहित नाहीत का? आमच्याकडे साध्या साध्या गुन्ह्याला घरचा भावाला उचललं जातं, त्याला टॉर्चर केलं जातं, L C L C B येतंय, त्याच्या कुणाला एखाद्या घरच्या प्रमुखाला दाब दिला जातोय. आता ह्यांचं कुणी सापडत नाही का? हे आरोपी त्यांच्या घरी जाता का तुम्ही? गेला का तुम्ही कधी?
बाप्पा, तुम्ही आत्ताच बोलताना म्हणाले की फडणवीसांनी जी मागणी केली म्हणजे जी समित्या चौकशी स्थापन केल्या त्यावरती आम्ही समाधानी आहेत आणि ते शब्दाला पक्के आहेत, आणि इकडे तुम्ही असं म्हणताय.
नाही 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 मी आम्ही ते शब्दाला पक्के आहेत असं म्हणतात, असं बोललो मी, पूर्ण आहे का असं म्हणतात. ते जर खरे शब्दाला पक्के असतील तर त्याच्यात ती करतात. आता त्यांनी एस I डीची नियुक्ती करायची घोषणा केली, मग एस I डीची नियुक्ती कधी होणार आहे? एस I D नियुक्ती केल्या मग हे सी I D काय करणार आहे? एस I D गुन्हा वर्ग कधी होणार आहे? एस I डीचा अधिकारी कोण? एस I डीची समिती गठीत कोण झाली? हे सगळं सांगितलं पाहिजे. हा तपास कोण करतंय पर्टिक्युलर माणसं सांगा ना, हे दहा माणसं हे तपास करतायत. आता C D C I D C I D C I D मध्ये कोण करतंय?
कळलं पाहिजे जनतेला, एक पब्लिक ओपन आहे ना, काही तपासाचा भाग आहे का? कोण अधिकारी नेमले ती तपासात सांगणं काय अडचणीच आहे. आम्ही खोलात का जात नाही? तुम्ही कसं पकडलंय नका सांगू, तुम्ही सिलेंडर झालंय का पकडलंय नाही सांगायचं नका सांगू, तुम्ही तपासात काय केलं नका करू, जे असेल ते तुम्ही तुमचं करा, पण या सर्व लोकांना फाशीच झाली पाहिजे तरच ही बीड जिल्ह्यात स्वच्छ होईल.
त्या सभागृहात ते देखील म्हणाले की एखाद्या मंत्र्याला तुम्ही अशा पद्धतीने बदनाम करणं हे योग्य नाही.
आता खोटं बदनाम केलं, आम्ही काय केलं बदनाम? तुम्हाला काय बदनामी वाटते तुम्ही ठरवा, त्यांना तुम्हाला ते माहिती, मला माहित नाही. मी आम्ही काही बदनामी करायचं बोलत नाही, मी कुणाची बदनामी करत नाही, मी जातीवादी बोलत नाही, कशावर बोलत नाही. मला कुणावरच माझा एकच प्रांजळ हेतू एक आहे की मारेकऱ्याला फाशी.
मात्र आपण जर बघितलं तर इथं मंत्र्यापासून आमदारापासून उपमुख्यमंत्र्यापर्यंत सगळे जरी भेटून गेले, मात्र त्याचा रिझल्ट आला असं वाटतंय का तुम्हाला? तो जर आला असता तर न्यायाच्या संदर्भातली कशी प्रक्रिया व्हायला पाहिजे?
नाही, समजा ते भेटून गेलेत, मग राजकारण कोण करतं हे तपासलं पाहिजे. म्हणजे माझं तेच म्हणणं आहे की काय चोर कोतवाल को डाटे असा धंदा आहे. आम्ही काय राजकारण करतोय? तुम्ही सगळेजण येताय, भेटताय, आनंद आहे, कौतुक आहे, तुम्ही येता तर तुमचं कौतुक केलं, पण तुम्ही इथून जायच्या आत अरे कितले माणसं आहेत, त्यांची नावं काय आहेत? हे जी भेटायला येऊन जाते त्यांच्या नावात काय दम आहे? यांनी जर इथून जायच्या आत अटक केली पाहिजे पोलिसनी या लोकांना. आरोपी कसे सापडत नाही? सगळ्यांना सगळं सीडीआर काढून सगळेच तुम्ही काढा ना त्यांच्या. मी म्हणलं खोलात झालं की सगळं सापडत तुम्हाला.
मग हा नेमका फार्स केला जातोय का फक्त भेटीचा?
नाही, आता मी त्याच्यावर काय बोलू? मी एकच म्हणतोय की या गुन्हेगारांना फाशी, आणि याच्यासाठी काही फास्ट ट्रॅकवर होईना. अगोदर तपास फास्ट ट्रॅकवर करा, त्याच्यानंतर आपण केस फास्ट ट्रॅकवर चालू.
सगळ्यांची बाप्पा हीच भूमिका आहे की गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, मात्र प्रत्यक्षात हे होत नाही. हे का होत नाही?
हेच मला कळत नाही ना, हेच मी तुम्हाला विचारतोय तुमच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना की का होत नाही. आता मी कुठे सत्यात आहे? मी मी एस पी जोडीचे किंवा मी मंत्री नाही, मी खासदार आहे, विरोधी पक्षाचा आहे. हो, सत्तेत असतो त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलं असतं की आमची ही अडचण आहे. आता ती सत्तेतल्या लोकांनी दिलं पाहिजे काय अडचण आहे, त्याच्यावर प्रत्येकाने व्यक्त व्हायला पाहिजे ना. काय प्रत्येकाने व्यक्त होऊन सांगितलं पाहिजे माझी ही अडचण आहे म्हणून मी हे करू शकत नाही, व्यक्त बी होईना.
आणि त्यामुळं आपण जे रोज उठून सुटून मीडियावर जाऊन ह्याच्यावर आरोप कर, त्याच्यावर आरोप कर, तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी, आमचं काही म्हणणं नाही, परंतु आरोप करताना आपली किती स्वच्छ आहे, आपण काय करतोय. मुंबई बँकेच्या प्रकरणात सुद्धा गुन्हा दाखल करायचे आदेश देऊन अडीच वर्ष होऊन गेलेले, अजून त्याच्यात गुन्हा दाखल नाही, त्याच्यात सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. माझं devendra fadnavis भाऊला विनंती आहे की तुम्ही एकाला जवळ आणि एकाला लांब असं करू शकत नाही. तुम्ही या महाराष्ट्र सरकारमधले प्रथम नागरिक आहेत, महाराष्ट्र सरकारचे तुम्ही मुख्यमंत्री आहेत, तुम्हाला सगळ्यांना सारखा न्याय द्यावा लागेल. तुम्ही Santosh Deshmukh साहेबांच्या बाबतीत निपक्षपाती चौकशी केली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना अटक केली पाहिजे. तसं देवस्थान इनाम जमिनीमध्ये सुद्धा गेले तीन चार वर्षापासून तो लढा जे चालू आहे याच्यातले सुद्धा मुख्य आरोपी तुम्ही शोधले पाहिजेत आणि अटक केले पाहिजेत. ज्याच्यावर गुन्हा दाखल आहे त्यांची अजून तुम्ही चौकशी करून देत नाहीत, ही बरोबर नाही. आपलं तुपाशी दुसरं, आपलं ते बाबून दुसऱ्याचं ती कार्ट असं म्हणू शकत नाही. तुम्ही सर्वांचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही या राज्याचे प्रथम आहेत आणि तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा चौकशी करावं लागेल अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आता दुसरी गोष्ट, ही आत्ताची जी हत्या झालेली Santosh Deshmukh साहेबांची ही पवनचक्क्याच्या माध्यमातून झालेली आणि ही पवनचक्क्याच्या माध्यमातून हत्या ही काय पहिली हत्या नाहीये. आमच्या आष्टीमध्ये सुद्धा एका आदिवासी कुटुंबातला व्यक्ती हत्या पवनचक्कीच्या माध्यमातूनच झालेली, ती सुद्धा अशीच दाबलेली आहे. त्यावेळेस तर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, रामदासजी आठवले साहेब, अनेक लोक त्या कुटुंबाच्या भेटीसाठी सांत्वनासाठी आले होते, परंतु तो सुद्धा प्रकरण दाबण्याचं पाप जर कोणी केलेलं असेल तर त्याचं नाव sursh dhas आहे. ती हत्या सुद्धा कोणी केलेली ती सुद्धा चौकशी केली पाहिजे असा माझा ठाम आरोप आहे. पण आपण जे रोज उठता आणि मीडिया पुढे येता आणि रोज कोणावर तरी आरोप करता, आपण सुद्धा तेच केलेलं आहे. धस साहेब एक काकडे म्हणून किनीचा त्याला फाशी दिली होती आपल्याच नातेवाईकांनी, ती सुद्धा आपण दाबलेलीच आहे, त्याची सुद्धा चौकशी झालेली नाही. अशा अनेक प्रकरण आहेत. मी तुम्हाला माझ्याकडं याद्या येतात की तुम्ही किती लोक खोटे गुन्हे दाखल केलेत, किती लोकांचे घरं उद्ध्वस्त केली आहेत, किती जणांच्या जमिनी लाटल्या आता. हो, तुम्हाला देव पुराणा, मंदिर पुराणा, मच्छिंद्रनाथ ट्रस्टीची जर चौकशी केली तर प्रशासक बसून त्याची जर चौकशी केली तर तुम्ही किती देवाचं खाता आणि किती समाजाला तुम्ही येड्यात काढता हे एकदम लवकरच उघडं पडेल. परंतु आपण चौकशी करू द्यायची नाही, आपणच लोकांच्या हत्या करायच्या, आपणच लोक खोटे गुन्हे दाखल करायचे आणि वरून शिरजोर व्हायचं आणि म्हणायचं की इकडे इतके गुन्हे. आमचं म्हणणं नाही, वाल्मिक कराडवर किती गुन्हे दाखल आहेत, काय आहेत, त्याच्यावर कारवाई करा, ते शासनाचं अधिकार आहे, शासनाने ते केलंच पाहिजे. मला त्रास देणारे सुद्धा एक काळचे वाल्मिक कराडच आहेत, ते बी सुरेश धसच्या माध्यमातूनच आहे. परंतु माझं असं मत आहे की तुम्ही रोज उठून लोकांना जे त्रास देता, लोकांना जे दबाव टाकण्याचा प्रयत्न करता, तुमची जी चाललेली ही पद्धत आहे ही थांबवली पाहिजे. आपण सुद्धा अडचणीतले माणसं आहेत, आपलं सुद्धा घर काचेचं आहे हे तुम्ही विसरू नका धस साहेब. तुम्ही सुद्धा एक दिवस ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी जर ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी जर सगळी तुमची अक्का बाहेर काढायची ठरली तर तुमच्या सुद्धा किती अक्का आहेत, तुम्ही कोण काय आहेत ते ह्या पब्लिक पुढं आल्याशिवाय राहणार नाही असा माझा आरोप आहे.
जिल्ह्याची जी घटना आहे तिच्यात अजूनही मुख्य आरोपी सरकारला सापडत नाही आणि जे आरोपी आहेत त्यांची कोणाशी कनेक्टिव्हिटी हे सगळ्या जिल्ह्याला काय महाराष्ट्राला माहिती आहे.
असे घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात, पॅरलल्स ड्रॉ होतात, पण याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये. मात्र हे खरं आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरब ही बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी कालही सांगितलं, आजही सांगतो, बीड जिल्ह्यामुळे मध्ये कोणाचीही दादागिरी चालू देणार नाही.
भाऊ, लोकसभा निवडणुकी.